नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून साताऱ्यात होते. सध्या आपण छत्रपती शाहू क्रीडा संकुल या परिसरामध्ये आहोत, ज्या ठिकाणी साहित्य संमेलन होते. आपण पाहू शकताय माझ्या मागे मोठी जय्यत तयारी आहे, ती गेल्या एक महिन्यापासून या साहित्य संमेलनासाठी करण्यात आली होती. सध्या आपण मुख्य जे स्टेज आहे त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही बालचिमुकल्यांची रिहर्सल देखील सध्या सुरू आहे. आज एक जानेवारी रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलना साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण होणार आहे. त्याच्यानंतर ग्रंथ प्रदर्शन आहे, त्याचं उद्घाटन देखील होणार आहे. तसेच कविकट्टा, गझलकट्टा, प्रकाशन कट्टा, ग्रंथदिंडी आणि साताऱ्यातील काही ज्येष्ठ साहित्यिकांचे देखील सन्मान आज त्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे साहित्यिक रसिकांच्यासाठी आज मेजवानी म्हणजे एक बहुरूपी भारूड देखील आजच्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. उद्या दोन जानेवारी रोजी साताऱ्यात उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तीन जानेवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांची मेजवानी आहे ती साहित्यिकांना पाहायला मिळणार आहे. चार जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत देखील वेगवेगळे कार्यक्रम आहेत ते घेण्यात येणार आहेत. दरम्यान संपूर्ण साताऱ्यासह महाराष्ट्राला अभिमानास्पद हा जो नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे ते होत आहे. दरवर्षी साहित्य संमेलन तीन दिवसात होत असतं, मात्र यावर्षी हे साहित्य संमेलन जे आहे ते चार दिवसांचं होत असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह भारताचं लक्ष आहे ते या साहित्य संमेलनाकडे एकूणच जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान एक ते चार तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रासह भारतातील साहित्यिक रसिक आहेत हे या साहित्य संमेलनाला भेट देतील आणि संपूर्ण जी साहित्यिकचा अभ्यास आहे ते एकूणच या ठिकाणी होताना पाहायला मिळणार आहे. बालचिमुकल्यांसह वृद्धांपर्यंत संपूर्ण साहित्यिकांसाठी एक मेजवानीच या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साहित्यिक प्रेक्षकांसाठी या ठिकाणचे पदाधिकारी समिती आहेत यांच्याकडून देण्यात आले. त्याच्यामुळे संपूर्ण साहित्यिक आहेत ते एक ते चार तारखेपर्यंत या स छत्रपती शाहू क्रीडा संकुलमध्ये यांची मांडी होताना आपल्याला एकूणच पाहायला मिळणार आहे. ओमकार सोनारे, NavaRashtra, सातारा.
अ, काय सांगाल, आज अ, आजपासून अखिल भारतीय अ, साहित्य संमेलनाला सुरुवात होतीये, कशा पद्धतीनं तयारी झालेली आहे आणि अ, कशा पद्धतीनं कार्यक्रमांची रूपरेषा राहणार आहे?
नमस्कार. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन शाहूनगरी सातारा येथे दिनांक एक जानेवारी ते चार जानेवारी दरम्यान होणार आहे. आज त्याचा सुरुवात होते आहे. उद्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सन्माननीय माजी अध्यक्ष आणि आत्ताचे अध्यक्ष विश्वास पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये उद्या उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. दो तीन तारखेला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी कार्यक्रम आहे आणि चार तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम असणार आहे. प्रत्येक दिवशी आपल्याकडे कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. बाल साहित्यापासून तर ते ललित साहित्य, इतर सर्व साहित्यिकांच्या चर्चा होणार आहेत. काही वा कट्टे आहेत, गझल कट्टा आहे, कवी कट्टा आहे आणि साताऱ्याची ओळख म्हणून साताऱ्यामधल्या विविध पर्यटन स्थळांचं प्रदर्शन पण जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आज आपण मुख्य मंडपामध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्याला दिसतंय की पूर्ण मंडपाची तयारी झालेली आहे, पूर्ण कार्यक्रमाची तयारी झालेली आहे. आज ध्वजारोहणाने आणि ग्रंथदिंडीने आज सुरुवात होणार आहे. तर त्यामुळे महाराष्ट्रातील, देशातील सर्व मराठी साहित्य रसिकांना आणि साहित्यिकांना मी नम्र निवेदन करतो की या स्वराज्याच्या चौथ्या राजधानीमध्ये सातारा नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आवर्जून या चार दिवसापैकी वेळ काढून यावं आणि या सर्व साहित्य साहित्य परंपरेचा, त्याचबरोबर या साहित्य संमेलनाचा आपण आस्वाद घ्यावा, त्याचा आनंद घ्यावा. पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण उत्सुक आहोत. धन्यवाद.